BTNEWS7मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यांग बांधवांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला मोर्चा. नांदेड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध मागण्यांसाठी बेरोजगार दिव्यांग कल्याण कृती संघर्ष समितीच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालयावर सेवा हक्क दिनी हा मोर्चा काढण्यात आलाय. दिव्यांगांना कोणताच सेवा हक्क नाहीत का असे म्हणत जोरदार घोषणाबाजी करत जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवनावर हा मोर्चा धडकलाय. दिव्यांग व्यक्तीसाठीचे अधिनियम RPWD act 2016ची व महाराष्ट्र राज्य दिव्यांग धोरण 2018ची काटेकोरपणे अंमलबजावणी करावी. भारत सरकार, नवी दिल्ली, MP लॅड्समधील दिव्यांगांचा राखीव निधी खासदारांकडून खर्च करावा, दिव्यांगांना घरकुल मंजूर करावेत यासह इतर विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आलाय.
मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे आज सेवा हक्क दिन आहे. सेवा हक्क दिन हा जिल्हाधिकारी कार्यालयातील जिल्हा नियोजन भवनमध्ये मोठा उत्साह साजरा करत आहे आणि समस्त जनतेची दिशाभूल करत आहे. आज दिव्यांगांना या जिल्हाधिकारी कार्यालयावर जिल्हा नियोजन भवनमध्ये मोर्चा काढण्याचं कारण म्हणजे दिव्यांगांचा सुधारित कायदा 2016 RPWD act याची अंमलबजावणी झालेली नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं मानधन गत 4-5 महिन्यापासून मिळालेले नाही आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांकडला राखीव निधी दिव्यांगाचा 5% निधी खर्च झालेला नाही आहे. आमदार स्थानिक क्षेत्र विकास निधीतला दिव्यांगाचा 30 लक्ष रुपये दरवर्षीचा हा निधी अखर्चित आहे. खासदार महोदयाकडला MP LADS मधला 30 लक्ष रुपये दरवर्षीचा निधी हा अखर्चित आहे. दिव्यांगासाठी कुठल्याच समित्यामध्ये दिव्यांगांना सदस्यत्व नाही आहे. संजय गांधी निराधार अनुदान योजना समिती असेल किंवा इतर मंडळे असतील, जर सेवा आणि हक्क जर आज सेवा आणि हक्क दिन जर साजरा जर करत असेल तर आमच्या दिव्यांगाचं आमचं म्हणणं आहे की आमच्यासाठी शासनाकडून कुठल्या सेवा आहेत आणि आमचा हक्क काय आहे. जर आम्हाला जर सेवा जर आमच्यासाठी असत्या तर आज आम्हाला इथं मोर्चा काढायची आणि आंदोलन करायची वेळ आली नसती. आम्हाला आमचा हक्क कोणता आहे आणि आम्हाला सेवा कोणत्या आहेत हे आम्हाला द्यावं, यासाठी आम्ही आज इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर आम्ही मोर्चा काढलेला आहे.
ओके.